सांगली येथे जनसंपर्क कार्यालय येथे माननीय प्रकाश गायकवाड यांची कृषी सेल तालुका अध्यक्ष या पदावरून सांगली जिल्हा शेतकरी सेना उपाध्यक्ष या पदावर बढोतरी करून नियुक्ती करण्यात आली व त्याचबरोबर माननीय चंद्रकांत बरसकोडे यांची शेतकरी सेना आटपाडी शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. माननीय प्रकाश गायकवाड यांनी तालुका अध्यक्ष पदावर असताना तालुक्यामधील 2021 पासून तळागाळातील सर्व कामे, सर्व शेतकऱ्यांच्या अडीअडचणी, अनेक आंदोलनातून केलेले काम व त्यांच्या उत्कृष्ट कामाची दखल घेऊन प्रकाश गायकवाड यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकरी सेना महाराष्ट्र राज्य सचिव भागवत कांदे व सांगली जिल्हा अध्यक्ष तानाजी सावंत फायटर आणि शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष अंकुश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शेतकरी सेना जिल्हा उपाध्यक्ष पद घोषित करण्यात आले. तसे नियुक्तीपत्र हे प्रदान करण्यात आले. त्यांच्या मागील केलेल्या कामाची पोचपावती या मिळालेल्या पदावरून सिद्ध होताना दिसली आणि पुढे असेच काम करावे अशी आशा ठेवून उपस्थित सर्व मान्यवरांकडून प्रकाश गायकवाड व नूतन पदाधिकारी यांचे अभिनंदन करून यांना सर्वांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. प्रकाश गायकवाड यांना शेतकरी सेना जिल्हा उपाध्यक्ष पद मिळाल्यावर जिल्हा व तालुका स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.